सध्या ब्रह्मदेवांचं त्यांच्या 50 वर्षांहून अधिक वय झालेलं आहे आणि आपण त्यांच्या 51व्या वर्षाच्या पहिल्या दिवसात आहोत असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. वेदाशास्त्राणि विज्ञानम एतत् सर्वं जनार्दनात् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेंकटेशाय मंगलम्. अनंतं वासुकिं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 70व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि ह्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही विविध नामांचे अर्थ मी इथे तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे कामदेवः कामपालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनंजयः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे कामदेवः. तुम्हाला जर आठवत असेल तर यापूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण कामदेवांचं भगवान शिवशंकरांनी दहन केलं ती कथा सविस्तरपणे पाहिलेली होती. त्या व्हिडिओची लिंक मी तुमच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा अवश्य पहा. ह्या श्लोकामध्ये श्लोकाच्या सुरुवातीला भगवान श्रीहरी विष्णूंचं जे कामदेवः नाम आलेलं आहे त्याचा पहिला अर्थ असा आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू आपल्या सर्व विश्वामधल्या वैष्णव भक्तांचे अतिशय प्रिय आहेत त्यांना इथं कामदेवः म्हणजे अतिशय प्रिय असलेले देव ईश्वर अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि कामदेवः या नामाचा दुसरा अर्थ हा सनातन धर्मामधल्या प्रेमाच्या म्हणजे कामभावनेच्या दैवताच्या अनुषंगानं आहे. कामदेव हे आपल्या सनातन धर्मामध्ये कामवासनेचे दैवत मानले गेलेले आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये भगवान शिवशंकरांच्या अनुषंगाने एक कथा आपण मागील श्लोकामध्ये पाहिलेली होती.
भगवान शिवशंकरांची तपस्या भंग करण्याचा कामदेवाने जेव्हा प्रयत्न केला तेव्हा शिवशंकर महादेवांनी त्यांना आपला तृतीय नेत्र उघडून त्यामधल्या कालाग्नीनं दहन केलं आणि त्यांचं भस्म झालं. कामदेवांची पत्नी असलेल्या रतीनं शिवशंकर महादेवांकडे प्रार्थना केली की आपण मला उशाप द्या आणि शिवशंकर महादेवांनी असं सांगितलं की अनंग झालेल्या म्हणजे भस्म झाल्यामुळे अंग नष्ट झालेल्या कामदेवांचा पुनर्जन्म होईल आणि भगवान श्रीकृष्णांचे पुत्र म्हणून ते जन्माला येतील. आणि या उशापामुळे भगवान श्रीकृष्णांचा पुत्र प्रद्युम्न म्हणून कामदेवांनी पुनर्जन्म घेतला. या प्रद्युम्नांचं नाव देखील आपण मागील एका श्लोकामध्ये पाहिलेलं होतं. हा प्रद्युम्न म्हणजेच अनंग झाल्यानंतर अंग प्राप्त झालेला कामदेव हा भगवान श्रीकृष्णांचा पुत्र आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कामदेवः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कामपालः. कामपालः म्हणजे आपल्या सर्व भक्तांच्या इच्छित आणि योग्य असलेल्या मनोकामना पूर्ण करणारे आणि त्यांना इच्छित वस्तू किंवा इच्छित गोष्ट प्रदान करणारे जे भक्तवत्सल भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं कामपालः म्हणजे कामनेची पूर्ती करणारे अशा नामानं संबोधित केलेलं आहे. कामपालः हे भगवान श्रीकृष्णांचे ज्येष्ठ बंधू असलेल्या संकर्षण बलरामांचं देखील एक नाव आहे. बलराम म्हणजे शेषावतार असल्यामुळे हे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं बलराम स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कामपालः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कामी. श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये 22वा श्लोक आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन नान वाप्तमवाप्तव्यम वर्त एवच कर्मणि. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं सांगत आहेत की हे पार्था, या विश्वामध्ये मला करण्यासारखं असं कुठलंही कर्तव्य उरलेलं नाही, शेष राहिलेलं नाही आणि कुठलीही वस्तू प्राप्त झाली नाही अशी देखील कुठली वस्तू या विश्वामध्ये राहिलेली नाही. म्हणजेच मला या विश्वामध्ये अप्राप्त असं काहीही राहिलेलं नाही. तरी देखील या विश्वामध्ये मी माझी अवतार कार्य आणि विहित कर्म करतच आहे, माझी कर्तव्य मी करतच आहे, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथं सांगत आहेत. ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंची आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांची कुठलीही कामना आयुष्यामध्ये उरलेली नाही, शेष राहिलेली नाही, सर्व कामना त्यांच्या पूर्ण झाल्यामुळे त्यांना पूर्ण काम असं संबोधित केलं जातं, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं पूर्ण काम म्हणजे कामी या नामानं संबोधित केलेलं आहे.
परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुंजे परतत्वाय व्यंकटेशाय मंगलम. भगवान श्री व्यंकटेशांच्या मंगला शासनामधली ही सातवी पंक्ती आहे आणि त्यामध्ये देखील विष्णू स्वरूप भगवान श्री व्यंकटेशांना पूर्ण काम असं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कान्तः आणि कान्तः या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ इथं अभिप्रेत आहेत. त्यापैकी पहिला अर्थ आहे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार असलेले भगवान श्रीकृष्ण हे अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे आहेत, त्यांना इथं कान्तः या नामानं संबोधित केलेलं आहे. व्रजामधील गोपिकांनी भगवान श्रीकृष्णांना मनातल्या मनात त्यांचा पती म्हणून वरलेलं होतं. या अर्थानं देखील सर्व गोपिकांचा पती असलेले जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना इथं कान्तः या नामानं संबोधित केलेलं आहे. कान्तः या नामाचा दुसरा अर्थ आहे कचा म्हणजे सृष्टी निर्माणकर्त्या ब्रह्मदेवांचा अंत करणारे असे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू. हिंदू धर्मातील पौराणिक कालगणनेनुसार ब्रह्मदेवांचे आयुष्य 100 ब्रह्मवर्षे इतकं आहे. एका ब्रह्मवर्षात 360 ब्रह्म दिवस असतात आणि प्रत्येक ब्रह्म दिवस म्हणजे कल्प हा 8.64 अब्ज मानवी वर्षांचा असतो. त्यामुळे ब्रह्मदेवांचे एकूण आयुष्य सुमारे 311 ट्रिलियन मानवी वर्षे इतकं प्रचंड आहे. सध्या ब्रह्मदेवांचं त्यांच्या 50 वर्षांहून अधिक वय झालेलं आहे आणि आपण त्यांच्या 51व्या वर्षाच्या पहिल्या दिवसात आहोत असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने सृष्टी निर्माणकर्त्या ब्रह्मदेवांचा अंत म्हणजे क चा अंत असलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं क अंतः म्हणजे कान्तः या नामानं संबोधित केलेलं आहे, कारण क या अक्षराचा एक अर्थ ब्रह्मदेव असा होतो. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कृतागमः. कृत आगमः. आगमः म्हणजे सनातन धर्मामधील विविध शास्त्र आणि वेद. वेदा शास्त्राणि विज्ञानम एतत् सर्वं जनार्दनात् असं भगवान श्रीहरी विष्णूंबद्दल म्हटलं जातं. आपल्या सनातन धर्मामध्ये जे काही वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि विविध धर्मशास्त्र आहेत आणि आपल्याला प्रचलित म्हणून माहीत असलेलं जे विज्ञान आहे ते सर्वच्या सर्व निर्माण करणारे भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. त्यामुळे शास्त्रांची आणि वेदांची निर्मिती करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कृतागमः या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमाने येतात आणि ही नामं आहेत अनिर्देश्य वपुः आणि विष्णुः. आपण यापूर्वी अनिर्देश्य हे नाम पाहिलेलं आहे आणि विष्णू हे नाम देखील पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुमच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही एकदा अवश्य पहा. हिरण्यकशिपूच्या जाचामधून आपला प्रिय भक्त असलेल्या प्रल्हादाला सोडवण्याकरता भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंह हा अवतार धारण केलेला होता. हिरण्यकशिपूने प्रल्हादाला विचारलं की कुठे आहे तुझे नारायण विष्णू? तेव्हा प्रल्हादानं आपले पिता हिरण्यकशिपूंना असं सांगितलं की भगवान श्रीहरी विष्णूंचं निश्चित असं स्थान मी तुम्हाला बोटानं दाखवू शकणार नाही, कारण भगवान श्रीहरी विष्णू, नारायण श्रीहरी विष्णू हे चराचर विश्वाला व्यापून राहिलेले आहेत. त्यामुळे चिडलेल्या हिरण्यकशिपूने एका जवळच्या खांबाकडे अंगुली निर्देश केला आणि प्रल्हादाला विचारलं की या खांबामध्ये तुझे विष्णू आहेत का? आणि प्रल्हादाने होकार देताच हिरण्यकशिपूने अतिशय रागाने त्या खांबावरती प्रहार केला आणि त्यातून भगवान श्रीहरी विष्णू नृसिंह या विक्राळ स्वरूपामध्ये प्रकट झाले. अशा पद्धतीने जे चराचर विश्वाला, ब्रह्मांडाला व्यापून राहिलेले आहेत त्यांना इथं विष्णू या नामानं संबोधित केलेलं आहे, कारण वेवेष्टिम व्यापनोती इति विष्णू अशी विष्णू या शब्दाची व्याख्या आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांचं मूळ स्वरूप परमात्मा आहे, त्यामुळे ते निर्गुण आणि निराकार आहेत. त्यांच्या शरीराला निश्चित असा आकार नाही आणि त्यांचं निश्चित असं स्थान देखील नाही, कारण ते ब्रह्मांडामधल्या कणाकणामध्ये विद्यमान आहेत. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या शरीराकडे आणि त्यांच्या स्थानाकडे आपण निश्चित असा निर्देश करू शकणार नाही, दाखवू शकणार नाही. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अनिर्देश्य असं शरीर असलेले म्हणजे अनिर्देश्य वपुः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वीरहा. श्री विष्णू सहस्रनामामध्ये, संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामामध्ये वीरहा हे नाम अनेकदा आलेलं आपल्याला दिसतं. ह्या श्लोकामध्ये वीरहा या नामाचा संदर्भ आदिशक्तीशी आहे. आदिशक्तीची एकूण 51 शक्तिपीठं या पृथ्वीतलावरती विद्यमान आहे. या 51 शक्तिपीठांच्या क्षेत्रांचं रक्षण करणारं भगवान शिवशंकर महादेवांचं एक स्वरूप आहे, ज्याला भैरव किंवा वीर असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने 51 शक्तिपीठांचं संरक्षण करणारी 51 भैरव आणि शिवशंकर महादेव कालभैरव स्वरूपामध्ये स्वतः असे एकूण 52 वीर आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितले गेलेले आहेत. हे जे 52 वीर आहे ते परमात्मा स्वरूप भगवान श्री विष्णूंचीच विविध स्वरूप आहेत असं इथं अभिप्रेत आहे. आणि या अर्थानं आदिशक्तीच्या पीठांचे, क्षेत्रांचे संरक्षक असलेले वीर स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वीरहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनंतः.
अनंतं वासुकिं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपालं धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा. अशा पद्धतीने एकूण 9 नागांची नावं आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितली गेलेली आहेत. हे 9 महानाग आहेत. यापैकी अनंतनाग आणि शेषनाग यांच्या संयुक्त सर्पाकार स्वरूपाच्या शय्येवरती भगवान श्रीहरी विष्णू शयन करतात असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. श्री गणेश उत्सवामध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत नागाच्या पूजेचं विधान आहे. या दिवशी 14 गाठी मारलेल्या एका सूत्राचं पूजन केलं जातं आणि हे सूत्र म्हणजे दोरा हातामध्ये बांधलं जातं. ह्या सूत्रामध्ये ज्या 14 गाठी बांधलेल्या असतात त्या 14 लोकांचं प्रतिनिधित्व करतात. अशा पद्धतीने ज्या अनंत नागाचं पूजन अनंत चतुर्दशीच्या दिवशी केलं जातं तो अनंत नाग हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अनंतः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे धनंजयः. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, पांडवानाम धनंजयः अस्मि. महाभारतामधील पांडवांमधला धनंजय म्हणजे अर्जुन मी स्वतः आहे असं भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलेलं आहे. पांडवांपैकी 5 पांडवांपैकी एक असलेला अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांचा अत्यंत प्रिय होता. युधिष्ठिराने म्हणजे त्याच्या ज्येष्ठ बंधूने आयोजित केलेल्या राजसूय यज्ञाच्या वेळेला अर्जुनानं विविध प्रकारच्या राज्यांना जिंकून घेतलं आणि त्यामधील प्रचंड ऐश्वर, वैभव, धन, धान्य त्यानं एकत्रित केलं. अशा पद्धतीने विपुल धन प्राप्त केल्यामुळे अर्जुनाला धनंजय अशी उपाधी प्राप्त झाली. पायोजी मेने राम रतन धन पायो एक अत्यंत लोकप्रिय भजन आहे, आपणा सर्वांना ते माहीत आहे. ज्याप्रमाणे भगवान श्रीरामांची प्राप्ती हे सर्वोच्च धन आहे, त्याचप्रमाणे अर्जुनाने केलेली भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती म्हणजे सर्वोच्च धनप्राप्ती आहे. हा अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांशी अभिन्न मानला जातो आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं धनंजयः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेक अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.